नमस्कार. श्रावणातल्या कहाण्यांच्या मालिकेमध्ये आज ऐकूया शिवामुठीची कहाणी. एक आटपाट शहर होतं. आट म्हणजे रुंद आणि पाट म्हणजे लांब. या शहरात उमा नावाची एक बाई राहत होती. नवरा, मुलं, सासू सासरे, जवळच राहणारं आणि सणावाराला येणारं दिरांचं कुटुंब. भरल्या नांदत्या घरातली उमा चांगल्या पदावर कामही करत होती. घरचं सांभाळून नोकरी करताना उमेची तारेवरची कसरत व्हायची. धावून धावून दमलं तरी मनाला समाधान काही मिळत नव्हतं. एकदा उमेनी शंकरांना साकडं घातलं. श्रावणी सोमवाराला उमेनी शिवामुठीचं व्रत करायचं ठरवलं. तिनं शिवामुठीची कहाणी वाचली. कहाणीतली नावडती शंकरांना म्हणते, शिवा शिवा महादेवा, माझी मूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा. उमेनं मोठ्या भक्तिभावानं सोमवारी उपास धरला. शंकरांना तांदळाची शिवामुठ वाहिली. शंकरांची प्रार्थना केली. शंकर प्रसन्न झाले आणि उमेला म्हणाले, उमे, अगं मीच का सगळ्यांची नावडती, माझ्याच वाटणीला हे का, असा विचार करू नकोस. तुझ्या विचारांची कवाडं मिटून घेऊ नकोस. दुःख कवटाळून बसू नकोस. तू शिवामुठीचं व्रत करायचं ठरवलंयस ना, मग डोळसपणे समजावून घेऊन कर. नावडतीनं काय केलं बघ. पहिल्या सोमवारी तांदूळ वाहिले. घरातल्या सर्वांच्या भरण पोषणाची जबाबदारी तुझ्यावर आहे, त्याचं प्रतीक म्हणून हे तांदूळ. ते काम तर तू करते आहेसच, कारण ते तुझं कर्तव्यच आहे. पण ते करताना दुसरी शिवामुठा ठेव. ती आहे तिळाची. तिळातला स्नेह, प्रेम तुझ्या रांधण्यात, तुझ्या वाढण्यात येऊ दे आणि प्रेमाने सगळ्यांना जिंकून घे. तिसरी शिवामूठ मुगाची. कर्तव्य करत असताना प्रसंगी मूग गिळून शांत बसण्यानं सुद्धा समस्या सुटतील हे लक्षात आणून देणारी. चौथी शिवामूठ फार मोलाची, ती आहे जवाची. सहज मिळणाऱ्या या धान्या इतकाच सोपा उपदेश करणारी. जव शरीरातले दोष नाहीसे करतो, श्रमांचा परिहार करतो आणि प्रसन्नता वाढवतो. जवाचा हा गुणधर्म तुला लाभावा म्हणून हे शिवामूठ. कुटुंबातल्या लोकांचे दोष लक्षात ठेवू नकोस. प्रत्येक वेळी स्वच्छ मनानं सामोरी गेलीस तर तुझ्या मनाची प्रसन्नता टिकून राहील.
पाचवी शिवामूठ सातूची. सात्विक आणि पौष्टिक असं अन्न आणि विचार कुटुंबाला द्यायची ताकद तुझ्या अंगी यावी यासाठी ही शिवामूठ. हे बघ उमा, तुला आवडती व्हायचंय ना, मग कुटुंबातल्या प्रत्येकाशी संवाद साध. कुणाला काय आवडतं याची आठवण ठेव, आवर्जून रांधून घाल, लहानशी भेट दे आणि त्यांच्या मनात शिरायचा प्रयत्न कर. उमेने डोळसपणे शिवामुठीचं व्रत केलं. केल्या कष्टाचं समाधान तिला मिळायला लागलं. नावडती उमा आवडती झाली. रमेला आणि उमेला दिसलेला हा मार्ग तुम्हा आम्हालाही दिसो, अशी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
शंभो महादेवाची कर सेवा उठ, भक्ती भावाने तू पोरी वहा शिवा मूठ. धनधान्य संपदा लाभू दे कामना ग सौख्याची, पहिली मूठ वहा पोरी शुभ्र तांदुळाची. संसारी मिळो सुख बरसात होवो स्नेहाची, सुचविते हेच बाळा दुसरी मूठ तिळाची. घ्यावी कधी ग माघार वेळ असे मूग गिळायची, म्हणून पोरी मनोभावे मूग मूठ गवहायची. आठवून मार्दवाला गोडी असावी स्वभावी, राखण्या ग संतुलन जवसाची मूठ व्हावी. शंभुदेवाच्या इच्छेने आला सोमवार जर पाचवा, मागुनिया सौख्य शांती सातू घेऊनी वहावा.
श्रावणातल्या या नव्या कहाण्या तुम्हाला कशा वाटतायत ते आवर्जून कळवा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर अगदी आवर्जून करा. धन्यवाद.